स्टार्स प्रकल्प म्हणजे Strengthening Teaching Learning and Results for States. हा एक केंद्र पुरस्कृत प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश शालेय शिक्षण प्रणाली मजबूत करणे आहे. या प्रकल्पाला जागतिक बँकेकडून आर्थिक सहाय्य मिळते आणि तो भारताच्या सहा राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, राजस्थान, मध्य प्रदेश आणि केरळ राबवला जात आहे. स्टार्स प्रकल्पाची उद्दिष्टे: शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, पूर्व प्राथमिक ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणे, अध्ययन निष्पत्ती सुधारणे, विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या परिणामांमध्ये सुधारणा करणे, शिक्षकांना प्रशिक्षण, शिक्षकांना आधुनिक अध्यापन कौशल्ये शिकवणे आणि त्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारणे, मूल्यांकन प्रणालीमध्ये सुधारणा, परीक्षा पद्धतीत सुधारणा करणे आणि विद्यार्थ्यांच्या मूल्यांकनाची प्रक्रिया अधिक पारदर्शक करणे, सर्वसमावेशक शिक्षण, शाळाबाह्य मुले, विशेष गरजा असलेली बालके, मुली आणि वंचित समुदायातील विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, शैक्षणिक प्रशासनात पारदर्शकता, शैक्षणिक व्यवस्था अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनवणे. महाराष्ट्रामध्ये स्टार्स प्रकल्प. महाराष्ट्राची निवड या प्रकल्पासाठी परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्समधील कामगिरीच्या आधारावर करण्यात आली आहे. हा प्रकल्प 2020 ते 21 ते 2024 ते 25 या 5 वर्षांसाठी लागू आहे. या प्रकल्पासाठी एकूण 976.39 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे, ज्यापैकी 60% केंद्र सरकार आणि 40% राज्य सरकार देणार आहे. या अंतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद SCERT, Maharashtra राज्य, पुणे येथे राज्य मूल्यांकन कक्ष, स्टेट असेसमेंट सेल स्थापन करण्यात आला आहे. या प्रकल्पाचा एक भाग म्हणून शिक्षकांसाठी गरजांवर आधारित प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचण्या, पिरियॉडिक असेसमेंट टेस्ट्स, पॅट आयोजित केल्या जातात. स्टार्स प्रकल्प हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या उद्दिष्टांशी संरेखित आहे, ज्यामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणावर आणि आत्मनिर्भर भारतासाठी शिक्षण प्रणाली मजबूत करण्यावर भर दिला आहे.